आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
तुम्हाला सांगू, actually it is so cool. मला विचारा की 84ला पण माणूस एवढा जिद्दीने लढतोय, हा खरं तर आदर्श असला पाहिजे.
हेच दादांची सगळ्यात मोठी अडचण आहे.
अडचण कशाची? आता अडचण कशी होऊ शकते त्याची? तेव्हा अडचण कधी येते? जेव्हा आपल्याला दोघांना एकच गोष्ट हवी असते तेव्हा अडचण येते. दोघांना कुठे कुठली कुठली गोष्ट कुणालाच जी दादाला हवी आहे ती आपली.
अडचण नाही, अडचण नाही हे महाराष्ट्रात नेमकी कसं घ्यायचं?
म्हणजे
तुम्ही म्हणता ना दोघांनाही अडचण नाहीये, महाराष्ट्राने कसं बघायचं याच्याकडे?
नाही, नाही, पवार साहेब has played a glorious innings. त्यांचा करिअर ग्राफ बघा ना, त्याला मी कोण आहे? मी तर खूपच लहान आहे त्यांचा ग्लोरियस करिअर बद्दल बोलायला.
तेच दादा म्हणतायत की साहेब हट्टीपणा करतायत, तर आमचा एक तुमचा असा एक प्रश्न आहे की दादांचे कोणते कोणते हट्ट साहेबांनी पण पुरवले ते पण जरा एकदा.
ते मी कशाला सांगू, हे उभ्या महाराष्ट्राने पाहिले ते.
तर मग वयाचा मुद्दा काढत असताना काल रोहित पवारांना बच्चा म्हणून त्यांनी त्याचा उल्लेख केला, दादांनी उल्लेख केला त्यांचा, त्यांना उत्तर देणे.
दादाच्या वयाच्या मानाने तो बच्चा आहेच, कारण दादा आता सिनियर सिटीजन आहे. दादाच ऑलमोस्ट 65, त्याच्यामुळे दादा
हो, बाबा
प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. संविधानाप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान, त्या संविधानाच्या चौकटीत राजकारण आणि समाजकारण होतं, त्याच्यात वयाची अट नाही. Let me complete. तर त्याच्यामध्ये वयाची अट नाही, त्याच्यामुळे दादानी कधी निवृत्त व्हावा तो दादाचा वैयक्तिक प्रश्न, तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो. एक दुसरं, दादा माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठे आहेत, त्याच्यामुळे he 65, so he is senior in every sense of the word. आणि 65 is senior citizen, 60 नंतर या देशात सिनियर सिटीजन. आणि तिसरी गोष्ट, nothing wrong in being a senior citizen. माझा नवरा पण सिनियर सिटीजन आहे, he also 60 यार, ऐसा मत करो, माझा नवरा हे पण आहे 60.
त्याच न्यायाने दादा साहेबांना म्हणतात रिटायर व्हा, मग त्याच न्यायाने तुम्ही दादांना म्हणाल का आता रिटायर व्हा?
माझा नाही, मी कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करत नाही, मी माझं माझं आयुष्य करते.
आयडियल वय काय पाहिजे?
तुम्ही बच्चा म्हणला म्हणून, which is a fact की दादा हा काकाच्या अधिकाराने त्याला बच्चा म्हणला, त्याच्यामुळे तो अधिकार दादाला आहे काका म्हणून. एक पण एक ऑब्झर्वेशन मी तुम्हाला सांगते की म्हणजे it's an interesting fact की रोहितच्या वयामध्ये आदरणीय पवारसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.